संपूर्ण राज्यात चर्चा झा करण्यात आलेली आणि प्रतिष्ठेची निवडणूक मानली जाते तासगावची नगरपरिषद. आपण सध्या तासगावच्या नगरपरिषदेच्या तहसीलदार कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलिसांच्याकडून ई व्ही एम मशीनच्या बाहेर चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. या स्ट्रॉंग रूममध्ये आतसुद्धा पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर या स्ट्रॉंग रूमच्या बाहेरसुद्धा या ठिकाणी शस्त्रधारी पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. एकंदरीत पाहिलं तर राजकीय पक्ष असतील किंवा कार्यकर्ते असतील यांच्या सोयीसाठी आणि आतमध्ये काय चाललं आहे पाहण्यासाठी या ठिकाणी सी सी टी व्हीची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी टी व्हीसुद्धा बाहेर ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते आतमध्ये काय चाललेलं आहे हे पाहत असतात. या ठिकाणी या ठिकाणी चोवीस तास कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा सुद्धा पहारा असतो. बॅरिकेडच्या आतमध्ये पोलीस तैनात करण्यात आलेले आहे. तर मी दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकता बॅरिकेडच्या बाहेर या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील, हे या ठिकाणी चोवीस तास पहारा देत असतात. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेली ही तासगावची नगरपरिषद निवडणूक आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे sharad Pawar गटाचे आमदार रोहित पाटील यांनी स्वतःचं पॅनेल या ठिकाणी लावलं होतं, तर दुसऱ्या बाजूला संजय काका पाटील यांनी सर्व पक्ष एकत्रित करत एक स्वतंत्र अशी स्वाभिमानी महाविकास आघाडी या ठिकाणी उभी केली होती आणि त्यात माध्यमातून त्यांनीसुद्धा पॅनल दिलं होतं. भाजपचे या ठिकाणी जे तालुका अध्यक्ष आहेत स्वप्नील पाटील यांनीसुद्धा या ठिकाणी भाजपच्या चिन्हावर पॅनल लावलं होतं. तर ती चौथीकडे या ठिकाणी पाहिलं तर अजय काका पाटील यांनीसुद्धा नगराध्यक्ष उमेदवाराच्या निवडणुकीत आपण स्वतः निवडणूक लढवली होती. या ठिकाणी ते सुद्धा या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे जे किसान मोर्चाचे नेते आहेत संदीप गिड्डे पाटील हे या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत भाजपवर नाराज झाले होते आणि त्यांनी उघडपणे पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी घड्याळाचा प्रचार केला होता. त्यामुळे येणाऱ्या या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि तासगावकर जनता काय निकाल देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी आपण पाहू शकता पोलीस असतील, पदाधिकारी असतील यांच्याकडून कडेकोट असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरामन सुजितसोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.